नमस्कार मित्रांनो, मी Megha parsewar आज तुमच्यासाठी Only education या यूट्यूब चॅनलवर वाघ पुन्हा बनला उंदीर ही सुंदर bodh katha घेऊन आली आहे. एका नदीच्या किनाऱ्यावर एक साधू राहत होते. ते साधू त्यांच्या छोट्याशा झोपडीत ध्यानधारणा करत होते. एके दिवशी एक कावळा तेथून उडत उडत जात होता. त्याच्या चोचीत एक उंदीर होते. अचानक तो उंदीर त्याच्या चोचीतून सुटला आणि साधूंच्या झोपडीजवळ पडला. तो जिवंत होता. साधूंनी उंदरावर पाणी शिंपडले तेव्हा तो तरतरीत झाला. आता तो उंदीर साधूबरोबरच राहू लागला. एके दिवशी तेथे एक मांजर आले. उंदीर घाबरला आणि पळत येऊन साधूंच्या मांडीखाली लपून बसला. साधू उंदराला म्हणाले, तुला मांजरापासून घाबरण्याचे कारण नाही. थांब, मी तुलाच मांजर बनवतो. साधूंनी मंत्र म्हणून उंदरावर पाणी शिंपडले आणि उंदराचे मांजर बनले. थोड्या दिवसानंतर तेथे एक कुत्रा आला. त्याला पाहून मांजर घाबरले आणि पळत येऊन साधूंच्या मांडीखाली लपले. साधू म्हणाले, तुला कुत्र्यामुळे घाबरण्याचे कारण नाही. थांब, मी तुला कुत्राच बनवतो. साधूंनी मंत्र म्हणून मांजरावर पाणी शिंपडले आणि मांजराचा कुत्रा झाला. एके दिवशी एक वाघ नदीवर पाणी पिण्यास आला. त्याने कुत्र्याला पाहिले आणि डरकाळी फोडली. तो झडप घालण्यासाठी पवित्रा घेत असल्याचे पाहून कुत्रा घाबरला आणि तेथून पळत येऊन साधूंच्या आडोशाला लपून बसला. साधू म्हणाले, तुला वाघाला घाबरण्याचे कारण नाही. थांब, मी तुला आता वाघच बनवतो. साधूंनी मंत्र म्हणून कुत्र्यावर पाणी शिंपडले आणि कुत्र्याचा वाघ झाला. साधूंचे दर्शन घेण्यासाठी तेथे पुष्कळ लोक येत असत. वाघाला पाहून ते सर्व आपापसात म्हणत होते, हा वाघ नसून कुत्रा आहे. अरे, हा तर कुत्राही नाही, हे तर मांजर आहे. अखेर कुणीतरी म्हणाले, हे तर मांजर देखील नाही, हा उंदीरच आहे. साधूंनी त्याला उंदरातून वाघ बनवला आहे. वाघाला वाटले, मी वाघ असून सुद्धा लोक मला कुत्रा, मांजर, उंदीर म्हणतात. हे काही बरोबर नाही. या साधूमुळेच मी बदनाम होत आहे. आता मी साधूलाच फाडून खातो. वाघाच्या मनातले विचार साधूंना समजून चुकले. मग साधूंनी हातात पाणी घेतले आणि मंत्र म्हणून वाघावर शिंपडले.
त्यामुळे वाघाचा परत उंदीर झाला. आता मात्र उंदराला खूप पश्चाताप झाला. तात्पर्य, कुणीही केलेले उपकार कधीही विसरू नये.